सर्व प्रकारच्या बॅटरी, सोलर व इन्व्हर्टरसाठी अवश्य भेट द्या नेवरी नाक्यावरील गणेश बॅटरी व डायमंड बॅटरीला. बजाज फायनान्स उपलब्ध. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. परमेश्वरानं प्रत्येकाला जन्म आणि मृत्यू दिला आहे. त्यामध्ये जन्मवेळ आणि जन्मतारीख माणसाच्या हाती दिली आहे, तर मृत्यूवेळ, मृत्यूतारीख मात्र स्वतःच्या हातात ठेवली. याचे कारण असे सांगितले जाते की समाजात वावरताना माणूस वागतो कसा आणि परमेश्वराचे नामस्मरण करतो कसा, यावरून परमेश्वर त्या माणसाची मृत्यूवेळ आणि तारीख ठरवतो असे म्हटले जाते. श्री संत बसवेश्वरांनी लिंगायत समाजाची स्थापना ही 12व्या शतकात केली. या समाजामध्ये शिवाचे उत्कट वीर उपासक नावाची भक्ती चळवळ विकसित करून तिला प्रेरणा दिली. शांततेचा संदेश देणारा हा समाज शिवाची कट्टरपणे उपासना करतो आणि लेंगरे येथील समस्त वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने याच भक्ती चळवळीतील अनेक कार्यक्रम होत आहेत. दिनांक 25 एप्रिल रोजी श्री काशी जगद्गुरू महास्वामीजी यांची अटप पालखी व राजोपचार इष्टलिंग महापूजा आयोजित केली असून धर्मसभा सायंकाळी 7 वाजता तर महाप्रसाद सायंकाळी 8 वाजता होणार आहे. दिनांक 26 एप्रिल रोजी काशी ज्ञानपीठ वाराणसी येथील श्री जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य महास्वामीजी यांची संगीतमय राजोपचार इष्टलिंग महापूजा व महाप्रसाद दुपारी 12 वाजता होणार आहे. शनिवारी 26 एप्रिल रोजी 51 माहेश्वर मूर्ती स्वामी यांच्या हस्ते शिवलिंग मंदिर लेंगरे येथे रुद्राभिषेक सोहळा संपन्न होत आहे. तरी सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा. रविवार दिनांक 27 एप्रिल ते मंगळवार दिनांक 29 एप्रिलपर्यंत परमहंस पारायण सोहळा होणार आहे. तर बसवेश्वर जयंती उत्सव दिनांक बुधवार 30 एप्रिल रोजी सर्व लिंगायत समाज बांधव व लेंगरे ग्रामस्थ यांच्या वतीने ग्रामपंचायत येथे प्रतिमापूजन व आरती, तर सायंकाळी 5 वाजता लेंगरे शिवमंदिर येथे श्री बसवेश्वर महाराज यांची प्रतिमापूजन व महाआरती होणार आहे. भक्ती श्रेष्ठ आहे, शिवाची आराधना श्रेष्ठ आहे असे मानणाऱ्या समस्त लिंगायत समाजाने व भक्तांनी या संपूर्ण कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी विनंती आयोजकांकडून करण्यात आली असून 25 एप्रिलपासून ते 30 एप्रिलपर्यंत लेंगरे गाव भक्तिमय वातावरणात वाहून जाणार एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.